योगदंडाच्या पूजनाने सिद्धरामेश्वर महाराज अक्षदा सोहळ्यातील धार्मिक विधींना प्रारंभ झाला आहे. शेटेवाड्याच्या प्रवेशद्वाराने वाड्याला रंगबेरंगी झेंडूच्या फुलांनी सजावट करण्यात आली होती. अक्षदा सोहळ्याच्या वधूवरांना पाहुण्याच्या घरी बोलवून जेवू घालण्याची प्रथा आहे. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी 950 वर्षापूर्वी कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात येऊन जेवण केले होते. तीच परंपरा कायम ठेवून सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंड कसब्यातील शेटे यांच्या वाड्यात आणून केळीच्या पानात पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. योगदंडास अभिषेक करून विभूती भस्म लावून ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांचे पुत्र रितेश थोबडे यांनी पंचारती केली. यावेळेस माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वला शिंदे आणि सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी संपूर्ण परिवारासह महाप्रसादाचा लाभ घेतला.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रेची परंपरा गेल्या 800-900 वर्षापासून सोन्नलगी म्हणजे सोलापूर शहरामध्ये सुरू आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा इतिहास, यांनी 68 लिंगाची स्थापना करत असताना कुंभारकन्या त्यांच्या प्रेमात पडल्यानंतर ते ब्रह्मचारी असल्यामुळे तिच्याशी विवाह करू शकले नाहीत. त्यांनी तिचा विवाह योगदंडाशी लावून दिला. त्यानंतर तिने आपल्या जीवनाची इतिश्री केली. या ऐतिहासिक परंपरेची यात्रा सोलापूर शहरामध्ये भरत असते. आणि आमच्या या शेटेवाड्याचं महत्त्व म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती की नववधू नवरा यांना जवळचे आप्तेष्ट नातेवाईक हे केळवणासाठी घरी जेवायला बोलवत असतात. त्या पद्धतीनं हा आजचा केळवणाचा कार्यक्रम, अशी आख्यायिका आहे की प्रत्यक्ष शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज या वाड्यामध्ये केळवणाकरता आलेले होते आणि केळवण झाल्यानंतर त्यांचा विवाह 2 दिवसांनी त्या ठिकाणी लावलेला आहे. आणि म्हणून आम्ही स्वतःला फार भाग्यवान समजतो की आमचा या घराण्यामध्ये जन्म झाला आणि गेल्या अनेक वर्षापासूनचा हे केळवणाची परंपरा, सिद्धरामेश्वराच्या योगदंडाची पूजा करण्याचा मान आमच्या घराण्याला मिळालेला आहे. गेले अनेक वर्ष माझ्या आजोबांनी केला, त्यानंतर मी केला, आता माझा मुलगा रितेश हा करीत आहे. आमच्याकडून सिद्धरामेश्वरांनी सेवा अशीच करून घ्यावी अशी त्याच्या चरणी प्रार्थना.